राज्यातल्या आदिवासींच्या मरणयातना कधी थांबणार असा सवाल पुन्हा पुन्हा उपस्थित होत राहतो. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील शेवगे गावातल्या अंत्यविधीसाठी नदीपलीकडे जाऊन अंत्यसंस्कार करावे लागतात. तालुक्यामध्ये काही दिवसांपासून मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे नेसू नदीला पूर आलाय. पुलाअभावी नागरिकांना आपला जीव धोक्यात घालून त्या पुराच्या पाण्यातनं मृतदेह नेऊन मार्ग काढावा लागतोय आणि नातेवाईकांचा अंत्यविधी पार पाडावा लागतोय. मात्र याकडे प्रशासन डोळ्यावरती झापडं लावून बसलंय, त्यामुळे नागरिकांचा संताप होतोय. शेगवे गावातील imai vasave यांचा मृतदेह स्मशानभूमीत नेण्यासाठी नातेवाईकांना नदी पार करावी लागली. कुटुंबातील सदस्य आणि नातेवाईक अंत्यसंस्कारासाठी मृतदेह खांद्यावरनं घेऊन जात आहेत अशी दृश्य समोर आली. अशा परिस्थितीमध्ये मृतदेह घेऊन जाताना आपण या दृश्यात पाहू शकतो. स्मशानभूमी नदीच्या दुसऱ्या बाजूला आहे, तिथे जाण्यासाठी दुसरा कोणताही पर्याय नाहीये, त्यामुळे कुटुंबियांवरती ही वेळ आली आहे.
पुलाच्या पलीकडे स्मशानभूमी आहे. स्मशानभूमीला जाण्यासाठी खूप लोकांचे हाल होत आहे. आता बाबाचे वय 70-65 वर्ष आहे, तरी देखील हे आतापर्यंत संघर्ष करत आहे. काही वर्षापासून ते पुलाची मागणी करत आहे, पण शासनाने याच्याकडे लक्ष काही दिलं नाही. तरी शासनाला एकच विनंती आहे की त्यांनी थोडं लक्ष द्यावं आणि इथे पूल मंजूर करून द्यावे, जेणेकरून येणाऱ्या पिढीला जे आम्ही हाल सहन करतोय, जे बाबांनी हाल सहन केलं ते सहन नाही करावं लागलं, एवढी शासनाला विनंती.
स्मशानभूमी नदीच्या त्या साईडला आहे, तर आज पण हे लोक नदी पार करून घेऊन गेले. मागच्या वर्षी तर एक जण वाहता वाहता वाचून गेला होता. आणि नदीच्या लगत शेती पण आहे, म्हणजे रोज त्यांना ही नदी ओलांडून शेती करायला जावं पडतं. तर प्रशासनाला विनंती की लवकरात लवकर याचा एक छोटा ब्रिज किंवा एक पूल बनवून द्यावा अशी आमची मागणी आहे.
आम्हाला पाण्याला पूर आले की गावामध्ये मयत होतं किंवा आम्हाला बाहेर नदीच्या पलीकडच्या शेतात चारा कापायचं किंवा शेतात काही काम करायचं असेल तर आम्हाला उतरून जावं लागतं. जर जास्त पाणी सुटलं नदीला तर आम्हाला त्रास होतो.